काय म्हणताय? काय म्हणला तुम्ही?
उंदीर.
नाही, आता काय म्हणला मगाशी? सापाचा व्हिडिओ काय म्हणला?
सापाचं निलेव नावा.
काय लावायचं?
सापाचं निलेव.
काय काय?
नावा सापानं निलेव.
सापाचं नेलिओ, नेलिओ का व्हिडिओ? नेलिओ का व्हिडिओ? हा, अरे पडला का तू?
तीच लावा. तू पडला रे.
पडला कस काय? इकडे लागलं का? हं? कुठं लागलं? अरे बापरे, कुठं लागलं रे? कस काय नीट उभा राहायला येत नाही का तुला? पडला निसता. काय म्हणला तू?
आवाज निलेव.
इलिओ.
आवाज.
हा.
साप येत नाही वय.
वाट्यावर साप येतो त्याचं काय?
निलेव नावा की.
इलिओ का? तुला येतं का म्हणायला? इकडे व्हिडिओ म्हण. व्हिडिओ तू म्हण. व्हिडिओ.
हिलेव.
हिलिओ.
नावा किती?
हा, सापाचं.
सापाचं.
लावा लावा, लवकर लावा.
सापाचं लावा.
सापाचं व्हिडिओ.
सापाचं लावा की.
बर.
सापाला लावा. नावा की सापाचं.